ही बघा चपाती करायची पद्धत, ज्याची चपाती फुगत नाही त्यांच्यासाठी. माझी मुलगी चपाती करते, तुम्हाला दाखवते दुसरी चपाती. हो का, ही मुलगी चपाती, तोंड दाखव. हो का, ही चपाती करते. आता एक फुगण्याची पद्धत बघा, आणि कमी तेलाची, कमी तेल वापरायचं, तेल जास्त नाही वापरायचं चपातीला. नाही भाजते, ही करते पटापटा ती कर. दुसरी पद्धत दाखव त्यांना चपाती करायची. बोल त्यांना काय तर बोल के. हां, सबस्क्राईब करा चॅनलला म्हणून सांग. तुम्ही सबस्क्राईबच करत नाही म्हणावं, व्हिडिओ बघताय असं ढकलून टाकताय वरी म्हणावं, कुत्र्याला टाकल्यासारखं. <laughs> ऐसा मत करो, हमें भी सबस्क्राईब कर दो ना प्लीज म्हणा. आम्हाला पण सबस्क्राईब करा, गोरगरिबाला मदत करत जावं माणसानं. ही चपाती लाटली का नाही, तुम्हाला दुसरी चपाती लाटायची पद्धत दाखवते. 100% नाही 1000% चपाती फुगणार म्हणजे फुगणार. टाम फुगलेली सासू चांगली होणार हसरी. दाखव चपाती करायची पद्धत दाखव. हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आम्ही नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी बनवू, चांगल्या चांगल्या. मच्छी फ्राय, चिकन फ्राय, अंडा फ्राय, अंडा कढी, अंडा भजीसुद्धा दाखवू, एक बोंडा दाखवू. आमच्याकडे भरपूर रेसिपी आहेत. मिरची भजे, सोलापुरी मिरची भजे दाखवू, निलंगा राईस दाखवू, आणि तुम्हाला नक्की आवडेल. ती बघा काय केलीस, केलीस का? मी इकडं दाखवली का काय, तुझ्याकडे दाखवली का नाही?
दाखवलीस माझ्याकडंच.
ही बघा चपाती करायची पद्धत. आता ही बघा तशीच केलेली आहे बघा ही चपाती. तेल तर नाहीच लावली मी हिला, तरी बघा तुम्ही फक्त चपाती बघा कशी फुगते. उलटी असताना फुगते, उलटी असताना. अरे खालून फोड असतानाच घुशिवले याच्यात.
फुगलीस
नाही फुगली का चपाती. आता बघा कशी फुगते बघा. बघा सगळं फुटली माझ्याकडून, याच्या उलताना घुसलं नाही तर सगळीकडून फुगली ही चपाती. आता ही बघा दुसरी तुम्हाला दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असन बया काही करते उगाच आणि काही दाखवते असं म्हणचाल, पण नाही, खरं खरंच आहे. चपाती लय छान फुगते, कमी तेलाची. आता बघा तुम्हाला दुसरी लाईव्ह प्रूफ दाखवते, लाईव्ह प्रूफ. टाराटार फुगणार चपाती.
हे बघा, फक्त वरून थोडंसं तेल लावले ते. आता बघा चपाती बघा कशी फुगते. आता इकडे इकडं अजिबात करतच नाही मी मोबाईल, इथंच धरून ठेवते. दाखवते तुम्हाला कसं फुगवायचं. भाजण्याची सुद्धा पद्धत बरं का, असं चिटकू देऊ नका चपातीकडं, नाही का असं करा, हो का असं करा तिला, म्हणजे सगळीकडून भाजली जाईल चपाती ही, सगळीकडून भाजली जाईल. आणि हो का असं पलटा. आता बघा कसं फुगायला चालू करते तिनं, दिसत असेल तुम्हाला हळूहळू. उलटी असतानाच फुगायला चालू केली बघा. या पद्धतीनं चपाती भाजा पण आणि करा पण, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे करा चपाती. बघा ही अर्धी चपाती तर असंच फुगली उलटी. गुज ओठाने ओठाला सांगायचं, एका पावसात दोघांनी भिजायचं. गुज ओठाने ओठाला सांगायचं, एका पावसात दोघांनी भिजायचं. दिसली का तुम्हाला चपाती फुगलेली? टमाटम. बघा बघा काय चपाती झाली मऊसूत. आमच्या घरात का नाही तसल्या निबर ढग नाही फुगलेल्या चपाती अशी का नाही अजिबात खात नाही, तर लय खवळवून घ्यावं लागतं, खातच नाहीत अजिबात. असली चपाती खाते ते. बघा कसली खरपूस भाजली. चला बाय बाय म्हण, सबस्क्राईब करा म्हण,
बाय. सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब.